बिळाशी गावचे ग्रामदैवत श्री भैरवनाथ देवाचा वार्षिक जागर मोठ्या भक्तिभावात व उत्साहात पार पडला. नऊ दिवसाचे उपवास करत महिला आणि पुरुष भक्तांनी जागरास उत्स्फूर्तपणे उपस्थिती लावली. गावात आणि परगावाहून आलेल्या माहेरवाशिणीसह भाविकांच्या अलोट गर्दीत हा सोहळा पार पडला. या धार्मिक कार्यक्रमात गावकरी मंडळी तसेच परगावातील श्रद्धाळू भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भजन, कीर्तन, आरती, पारंपरिक नृत्य आदी कार्यक्रमांनी वातावरण भक्तिमय झाले होते. सोहळ्याचं विशेष आकर्षण ठरला तो तरुणांच्या सासनकाठी नृत्य. पारंपरिक वेशभूषेत तरुणांनी सासनकाठी नाचवत उत्सवात रंगत आणली आणि सर्वांनी उत्साहात सहभाग घेतला. या धार्मिक सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी ग्रामस्थांनी एकत्रितपणे प्रयत्न केले. शिराळा प्रतिनिधी उत्तमराव भोसले.
हिरायच्या नावाच्या, तुकायच्या नावाच्या.
देवाचा जागराचा कार्यक्रम अगदी आनंदात उत्साहात पार पडला. यावर्षी मानाची काठी असून दुसरी नवसाची काठी म्हणून दिलीप पाटील यांची आली आणि त्याचा उत्सव जोरात झाला, उत्साहात काढली आणि त्याचा आम्ही कार्यक्रम पूर्ण पूर्ण पार पाडला. सर्व लोकांनी प्रतिसाद चांगल्यापैकी दिला.
भैरवनाथ देवालय मूर्ती जीर्णोद्धार दोन हजार पंचवीस ह्या वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात आणि आनंदात झाला आणि त्यापासून हा पहिलाच जागराचा कार्यक्रम आहे आणि त्याचबरोबर सासनकाठीचा सुद्धा. आणि आजचा हा जागराचा कार्यक्रम अतिशय आनंदात झालेला आहे. सर्व भाविक भक्त आनंदानं यामध्ये सहभागी झालेले आहेत आणि सर्वांचा आनंद या ठिकाणी तुम्ही मागाच्यापासून पाहिलेला आहे. भैरवाच्या नावेच्या.
आनंदात सर्व पार पडलेलं आहे आणि फार हे पूर्वीपासून परंपरागत चालत आलेलं आहे.
तसा हा कार्यक्रम हजारो वर्षापूर्वीपासूनचा हा कार्यक्रम आहे आणि तो ही परंपरा कायमस्वरूपी ही चालू ठेवलेली आहे. आणि या तसेच ह्या आपल्या गावामध्ये पहिले एक आपली मानाची काठी म्हणून हे आपल्या वीरवाडी वीरवाडी येथील भावकीची सगळ्या पहिली होती. आता नंतर एक नवीन काठी आपण काढली. दोन काठी असे ह्या जागरणासाठी आपण काढतो भैरवनाथाच्या नावावर.
त्या.
सर्व बिळाशीतील ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये आज भैरवनाथाचा जागर सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. भैरवनाथाच्या मूर्ती जीर्णोद्धारानंतरचा पहिलाच हा नवरात्रोत्सव असल्यामुळे भाविकांच्या प्रचंड प्रतिसाद आपल्या या नवरात्रोत्सवात सर्व भाविकांना पाहायला मिळाला. सर्व खेड्यापाड्यातून सर्व भाविक या नऊ दिवसामध्ये भैरवनाथाला येत असतात. त्यानंतर तिसरी माळ, पाचवी माळ, सातवी माळ, त्यानंतर आज भैरवनाथाचा जागर. पूर्ण ह्या सर्व कार्यक्रमाला सर्व वाड्या वस्त्यामधील लोक येत असतात. आजही मोठ्या प्रमाणात भक्तांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. भैरवनाथाच्या नावावर.